तुम्ही कधी पाहिलं आहे का सायकलचा दवाखाना? चला तर तुम्हाला आज दाखवते. रोजच्या रोज श्रेयूचं रोज रडगाणं होतं की मम्मी माझी सायकल बिमार आहे, मम्मी माझ्या सायकलचं हेच झालं, सायकलचं तेच झालं, टायरच पंक्चर आहे, हवाच नाही. हे सगळं त्याचं त्याचं दुखणं काढण्यासाठी त्याने मला रडू रडू का होईना पण सायकलच्या दवाखान्यात नेलं. दवाखाना म्हणजे सायकलच्या गॅरेजमध्ये नेलं. ते नेलं, त्याला विचारलं बाबा रे काय झालं? आणि ह्याच भैयाकडे मी नेहमी नेहमी सायकल नेते तरी ती सायकल तितकीच बिमार असते. त्याला म्हणलं काय झालं? ते म्हणलं अहो ताई याचं टायर पण गेले, ट्यूब पण गेले आणि सगळंच खराब झाले. म्हणलं बाबा ते काय ते एकदाचं काम ते नीट करून घे. या पोट्ट्याला म्हणलं नको रे श्रेयश, राहू दे ती सायकल. तो ऐकायला काय तयारच नव्हता आणि असा बघत होता त्या सायकलवाल्याकडे जसं काय त्याची एम बी बी एस चालू आहे तिथे. एवढे एक M P S C U P S सीला एक्झामला बघितल्यासारखं त्या सायकलला बघत होता. जाऊ दे बाबा म्हणलं एकदाचं टाकून दे, काय ते नीट करून दे, तेव्हा कुठं पोरगं सुखानं मला जगू दे. त्याने एकदाचे टायर पंक्चरचं काय होतं त्याचं दुखणं ते केलं नीट. तोपर्यंत आम्ही इकडं ऊसाचा रस वगैरे पिला, त्याचं तोपर्यंत दुखणं नीट झालं. आणि नंतर कुठं पोरगं खुश झालं. दोघं बहीण भावाचं याचं मग तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना. तो म्हणतो नाही मी सायकल घेणार, ते म्हणते नाही मी सायकल घेणार. त्या दोघांचं सारखं चालू होतं. मी म्हणलं तुम्ही जर घेणार असेल तर मी इथं इथंच थांबणार आहे. त्यामुळं त्यांचं समाधानाने सायकल घेतली. तो म्हणला तू मागे बस, मी पुढे बसतो. दोघांनी मिळून जर खेळायची असेल तर मी म्हणले घेणार आहे, नाही तर इथंच ठेवणार आहे सायकल. तेव्हा कुठं मानले आणि निघाले मग घरी सायकल घेऊन डबल सीटनं. त्यांची काही इच्छा होतच नव्हती की तिला बस पाठीमागं बसू द्यायची, पण जबरदस्तीनं का होईना पाठीमागे बसून तिला घेऊन गेला. तर असा होता आमचा सायकलचा दवाखाना. तुम्हाला सायकलचा दवाखाना माहिती आहे का? हे कमेंट.